बदलापूर शहरातील नागरिकांसाठी एक महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी आहे. गेल्या दोन वर्षांपासून बंद असलेलं उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय आता पुन्हा बदलापूरमध्ये सुरू करण्यात येणार आहे. बदलापूरमध्ये हे कार्यालय दोन वर्षांपूर्वी सुरू करण्यात आलं होतं, मात्र अधिकाऱ्यांच्या अनुपस्थितीमुळे काही काळातच ते बंद पडलं. त्यामुळे नागरिक, बिल्डर्स तसंच विकास प्रकल्पांशी संबंधित व्यावसायिकांना नकाशे, सीटीएस दाखले, गावठाण नोंदणी यांसारख्या कामांसाठी अंबरनाथ कार्यालयात जावं लागत होतं. या प्रवासात त्यांना पंचवीस किलोमीटर अंतर पार करावं लागत होतं, ज्यामुळे वेळ, पैसा आणि श्रमांचा अपव्यय होत होता. ही समस्या लक्षात घेता समाज कार्यकर्ते हर्षद भोपी यांनी सहा महिन्यांपूर्वी वरिष्ठ कार्यालयाकडे निवेदनाद्वारे मागणी केली होती की बदलापूर शहरातच हे कार्यालय पुन्हा सुरू करण्यात यावं. त्यांच्या या मागणीला आता अधिकृत प्रतिसाद मिळाला असून तीस जून दोन हजार पंचवीस रोजी उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयाकडून पत्रकाद्वारे कळविण्यात आलं की हे कार्यालय लवकरच बदलापूरमध्ये सुरू केलं जाणार आहे. या दृष्टीने कुळगाव विभागातील बदलापूर नगर परिषद हद्दीत कार्यालयासाठी जागेची मागणी करण्यात आली असून नगरपालिकेने याबाबत सकारात्मक भूमिका घेतल्याचंही हर्षद भोपी यांनी सांगितलं. अंबरनाथ भूमी अभिलेख कार्यालयाकडून देखील या सहमती दर्शवण्यात आली आहे. बदलापूर शहराची लोकसंख्या आता साडेचार लाखांच्या घरात आहे. झपाट्याने वाढणाऱ्या या शहरात अनेक नवीन विकास प्रकल्प सुरू आहेत. त्यामुळे मोजणी, नकाशा, वारस दाखले यांसारख्या भूमी अभिलेख संबंधित सेवांची स्थानिक पातळीवर उपलब्धता अत्यंत गरजेची होती. हे कार्यालय सुरू झाल्यानंतर नागरिकांना आणि उद्योजकांना मोठा दिलासा मिळणार आहे. या कार्यालयाद्वारे पीएम स्वामित्व योजना, गावठाण नकाशे, ऑनलाईन दाखले तसेच विविध प्रकारची भूमी नोंदणी प्रक्रिया थेट बदलापूरमध्ये पार पडू शकणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या ईज ऑफ लिव्हिंग उपक्रमांअंतर्गत सुरू असलेल्या डिजिटल सेवांमुळे आता ही कामं अधिक सुलभ आणि पारदर्शक पद्धतीने पार पडतील.
नमस्कार. बदलापूरकरांकरता एक आनंदाची बातमी. उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय हे बदलापूरमध्ये लवकरच सुरू होणार. आता या संदर्भात हे ऑफिस हे गेले दोन वर्षापासून बदलापूरमध्ये, दोन वर्षाआधी बदलापूरमध्ये सुरू करण्यात आलेले होते, परंतु यानंतर काही कारणास्तव अधिकारींच्या अभावी हे कार्यालय गेले दोन वर्षापासून बंद होते. त्यामुळे अनेक नागरिकांना, उद्योजकांना तसेच बिल्डर असोसि बिल्डर्स असोसिएशनचे जे जे मेंबर्स आहेत त्यांनासुद्धा अनेक नकाशे, अनेक सी टी एस गा गावठण विकास करताना, पुनर् रिडेव्हलपमेंट करताना त्यांना अंबरनाथ कार्यालय या ठिकाणी फेऱ्या माराव्या लागत होत्या. एक पंचवीस किलोमीटरची फरफट नागरिकांची व उद्योजकांची होत होती. या संदर्भात मी गेले सहा महिन्यापूर्वी वरिष्ठ कार्यालय या ठिकाणी या संदर्भात मागणी केली की आम्हाला बदलापूरमध्ये या अधिकाऱ्यांची उपलब्धी करून द्या व या या कार्यालयाच्या ज्या सेवा आहेत या सर्व सेवा आम्हाला बदलापूरमध्ये उपलब्ध करून देणे, की बदलापूरची लोकसंख्या आत्ता साडेचार लाख आहे. बदलापूर हे झपाट्याने वाढणारं शहर आहे आणि इथे होणारे प्रोजेक्ट्स याकरता मोजणी संदर्भात किंवा त्याच्यामध्ये काही वारस नोंदणी संदर्भात आम्हाला अंबरनाथला फ अंबरनाथला धावपळ करावी लागत आहे. आमची एक धावपळ फरफट होत आहे. तर या संदर्भात अर्जाची दखल घेऊन Superintendent of Land Record Thane District इथून उप अधीक्षक भूमी अभिलेख अंबरनाथ या ठिकाणी पत्रक इश्यू करण्यात आले व सूचना करण्यात आली की बदलापूरकरता तिथे अधिकारी नेमणे व त्या ठिकाणी टी एल आरच्या ज्या सोयी आहेत त्या बदलापूरमध्येच त्यांना उपलब्ध करून देणे व त्या ठिकाणी ऑफिस सुरू करणे याबाबत सूचना देण्यात आल्या. याचं संदर्भात मला तीस जून दोन हजार पंचवीस रोजी उपअधीक्षक भूमी अभिलेख यांच्यामार्फत मला पत्रकाद्वारे कळवण्यात आले की सदर ऑफिस हे लवकरच आम्ही बदलापूरमध्ये सुरू करणार आहोत. या संदर्भात आम्ही कुळगाव बदलापूर नगर परिषदेमध्ये जागेसंदर्भात मागणी केलेली आहे आणि याविषयी मी अधिकाऱ्यांशी चर्चा केली असता यांच्या दोघांकडनं सकारात्मक भूमिका असल्यामुळे आणि नगरपालिकेमध्ये जागा उपलब्ध करून देण्याबाबत सकारात्मक भूमिका आहे. तसेच अंबरनाथ भूमी अभिलेख कार्यालय यांचीसुद्धा बदलापूरमध्ये ऑफिस सुरू करण्याबाबत सकारात्मक भूमिका झालेली आहे. लवकरच आपल्याला सर्व टी टी एल आर संदर्भातच्या सर्व सोयीसुविधा बदलापूरमध्ये उपलब्ध होतील. तसेच आपल्या महाराष्ट्राचे का कार्यसम्राट मुख्यमंत्री यांच्या ईज ऑफ लिव्हिंग या टेक्नॉलॉजीवर आधारित सर्व शासकीय कामे ही ऑनलाईन करण्यात आलेली आहेत. यानंतर आपल्या पी एम स्वामित्व योजनेअंतर्गत ज्या दाखल्यांचं वाटप करण्यात आलं ग्रामीण भागातील, तसेच आता बदलापूर शहरामध्ये या सर्व नकाशांचं करता या बदलापूरमध्ये सुरू होणाऱ्या कार्यालयामध्ये सर्व मोजणी ही केल्यानंतर आपल्याला हे नकाशे बदलापूरमध्ये कार्यालयामध्ये आपल्याला उपलब्ध होणार आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल पन्नास टक्क्यांपर्यंत सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.